नमस्कार मित्रांनो, आपलं Mi Marathi YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार बांधकाम कामगाराच्या जे योजना आहे त्यासाठी नोंदणीसाठी जे लागणारी नोंदणी पात्रता आणि निकष याविषयी माहिती पाहणार आहोत. तर यासाठी आपल्याला 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगारांना नोंदणी करता येणार आहे. तसेच मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले पाहिजे. तसेच नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर मंडळात नोंदणी करिता फॉर्म फी भरून देणं आवश्यक आहे. तो तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तसेच तुमचा वयाचा पुरावा म्हणून एक कागदपत्र हवं आहे. त्यानंतर 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, त्यानंतर रहिवासी पुरावा, तसेच ओळखीचा पुरावा आणि पासपोर्ट साईज आकाराचे 3 फोटो. नोंदणीसाठी तुम्हाला 1 रुपये फीस आहे, म्हणजे तीच वार्षिक वर्गणी म्हणजेच 1 रुपये. तर तुम्ही अर्ज डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जो अर्ज आहे फॉर्म भरून द्यायचा तो अशा प्रकारे आहे, तो तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला जाईल. धन्यवाद.